नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त एक बटाट्याचं स्टार्टर बनवणार आहोत, जे बाहेर आपण मुलं आवडीने खातात आणि त्याच त्याच तेलामध्ये तळलेलं असतं. तर आपण का नाही घरच्या घरी करून बघायचं आणि मी अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. त्यांच्याकडे एक मशीन असते, त्याच्यामुळे ते बटाट्याचे गोल रिंग करू शकतात, पण आपण आपल्याकडे घरी मशीन नसते, त्याच्यामुळे आपण कुठल्या साध्या सिंपल पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बटाट्याचं छान असं स्टार्टर आहे. तर त्यासाठी अशी लांबट बटाटे हवेत. माझ्याकडे एकच लांबट बटाटा आहे आणि एक छोटा बटाटा आहे. तर मी आता ह्याची संपूर्ण सालं काढून आपण बटाटा भजीला जसं आपण गोल खापा करून घेतो त्याप्रमाणे करायचं आहे. आणि आपल्याला इथे पाणी घेतलेलं आहे, तर त्या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला एक 5 मिनटं आपल्याला बुडवून ठेवायचं आहे. आणि नंतर मग आपण आपल्याकडे जो किचन रुमाल असतो त्याच्याने स्वच्छ बटाट्याच्या कापा पुसून घ्यायच्या आहे. आता मी याची सालं काढून पूर्ण बटाटा पातळ स्लाइस करून घेते आणि मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवते. हे बघा, आपल्या 2 बटाट्याच्या मस्त अशा मी स्लाइस करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या आता आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये 5 मिनिटं ठेवून द्यायच्या आहेत. आणि नंतर काय करायचं, आपल्याला ह्या छान अशा पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्या छान अशा पुसून घ्यायच्या आहेत. तो आता ह्या 5 मिनिटं आपण पाण्यात ठेवूया. त्याच्यानंतर आता पुढच्या कृतीकडे वळूया आपण. आता त्या स्टार्टरला लागणारा बॅटर आपण तयार करून घेऊया. तर इथे काय लागणार आहे आपल्याला, मी मैदा घेते 2 चमचे. आपल्याला जेवढं जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त वाढवू शकता, इथे काही असं प्रमाण वगैरे नाहीये. छान असं 2 चमचे मी मैदा घेतलेला आहे भरून. इथे तुम्ही जर खूप करणार असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचंय तांदळाचं पीठ 2 चमचे. समजा तुमचं जास्त असेल तर तुम्ही अर्धी अर्धी वाटी घेऊ शकता. तर ह्या 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे 2 चमचे. 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता याच्यात आपल्याला आणखीन काय काय घालायचं आहे, तर याच्यात आपल्याला आणखीन थोडंसं मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. हे नंतर बॅटर आपण खलवू ना, त्यानंतर तुम्ही टेस्ट करून बघायचं, नंतर तुम्ही काही करू शकत नाही. नंतर इथे थोडासा फ्राईड राईस मसाला आहे माझ्याकडे, तो घ्यायचा आहे. तुम्ही इथे काही नाही घातलं, आलं लसूण पेस्ट घातली आणि लाल तिखट घातलं तरी चालेल. माझ्याकडे आहे म्हणून मी थोडंसं एक चटपटीत होण्यासाठी मी थोडासा हा मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं तुमच्याकडे जर हे असेल कसुरी मेथी तर ती थोडी तुम्हाला घालायची आहे. ती माझ्याकडे आहे तर मी ही कसुरी मेथी थोडी घालते. त्याच्यानंतर इथे मिक्स हर्ब आहे माझ्याकडे, ते मी घालते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. म्हणजे याच्यातल्या ज्या वस्तू नाही आहेत त्या नाही घातल्या तरी चालतील तुम्ही, पण मेन तुम्ही तांदळाचं पीठ, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हे घालायचं. त्याच्यात ते सॉस वगैरे तुमच्याकडे जे काय असतील ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, किंवा आलं लसूणची पेस्ट घाला आणि लाल तिखट घातलं तरी चालेल. आता हे सगळं छान आपण मस्त असं हे पाणी घालूया याच्यामध्ये. किंवा तुम्हाला साधं सोपं एक दुसरी पण पद्धत सांगते की आपण जे बाहेरून पीठ आणतो ना रेड कलरमध्ये, म्हणजे चिकन वगैरे त्याच्यामध्ये फ्राय करतो, ते सुद्धा तुम्ही डायरेक्ट आणून त्याच्यामध्ये केलं तरी चालेल. हे आता आपल्याला घट्ट नाही जास्त ठेवायचं, पातळ करायचं आहे. ते मी छान घट्ट करून घेते, आपलं सॉरी पातळ करून घेते मस्तपैकी. इतकं आपलं बॅटर आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. खूप घट्ट केलं तर ते भजीसारखं होईल, त्यामुळे पातळ करायचं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता मी इथे नॅपकिन घेतलेलं आहे. छान आपण जे बटाटे मिठाच्या पाण्यात टाकले होते ते छान असे पुसून घ्यायचेत आपल्याला, कोरडे करून घ्यायचे. नाही तर काय होतं कधी कधी तेलात गेल्यावर पाणी म्हणजे ते असे आवाज येतो खूप, असं तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून कोरडं करून घ्यायचं. आता हे कोरडे झालेले आहेत. इथे माझ्याकडे एक तार होती, तुमच्याकडे जी काही काळी तार असेल तुमच्या कढईत बसण्याप्रमाणे तशी घ्यायची आहे. इथे दोन आहेत, तर मी आता तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. ही तार घ्यायची, हे ना हे असं दुमडायचं आपल्याला, असं लावून घ्यायचंय, असं दुमडायचं आपल्याला. त्या लोकांसारखं आपल्याकडे काही मशीन वगैरे नाहीये, त्यामुळे ह्या पद्धतीने आपण करू शकतो आणि छान होतात, चव तीच असते.
जेवढे बसतील तेवढे आपण लावून घ्यायचे आणि आपल्या कढई बघायचं ती तार व्यवस्थित बसते की नाही ते चेक करायचे. समजलं का मी कुठलं स्टार्टर करते ते? आता हे आपलं सगळं लावून झालेलं आहे. इथे हे असं सरकून घ्यायचं पाहिजे. तर आपले कढई छोटी असल्यामुळे आपण छोटे छोटेच करणार आहोत. हे छान असं लावून घेऊया आपण मस्त. हे बघा आपलं तयार झाले, बघू शकताय बघा. आता काय करायचं आपल्याला, इथे एक शेवटचा तुकडा लावून घेऊया म्हणजे ते खाली पडणार नाही. आता हे छान आपण याच्यावर आपण जे बॅटर केलेलं आहे ते सगळं याच्यावर घालून घ्यायचंय. भांडं जरा मोठंच घ्यायचं, नाही तर मग आपल्या सगळ्या स्टँडवर वगैरे सांडू शकतं, म्हणून थोडंसं असं मोठंच घ्यायचं पसरट. हे बघा आता हे सगळं एक्स्ट्राचं आहे ते निथळून द्यायचं आहे. तसंच मी एक दुसरं करून घेते, मग आपण तळून घेऊया. बघा छान आपलं तेल तापत ठेवलेलं आहे मी. याला तेल काही जास्त लागत नाही, पण ते डुबण्या इतकं तेल आपल्याला हवं असतं. आता हे जे आपण सजवलंय ते आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा छान आपल्याला मस्त घालायचं आहे ते. मी 2 पीस घालते. आणि बारीक गॅसवर आपल्याला छान असं मस्तपैकी फ्राय करून घ्यायचंय त्याला. दोन्ही साईडनी छान असं पलटून पलटून घ्यायचंय आपल्याला. आणि ते अजिबात चिटकत वगैरे नाहीये. हे बघा अजिबात चिटकत नाही ते, व्यवस्थित मस्त होणार.
दोन्ही साईडनी आपण छान सगळ्या बाजूने आपण छान करून घेणार आहोत. आणि गॅस मिडियमवर ठेवायचा, नाही तर ते जळून जाऊ शकतात. बघा किती छान दिसत आहेत ना. आ हा हा हा. आता हे मी दोन्ही साईडनी छान करून घेते. हे बघा किती छान आपलं मस्त झालेलं आहे. छान टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला ते छान तळून घ्यायचं आहे. एवढं तेल वगैरे लागत नाही त्याला, पण एक बाहेर जाऊन खाण्यापेक्षा हे घरी बनवलेलं कधी पण चांगलं आहे. तर आता हे आपण छान असं टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. दुसरं पण मी काढून घेते आणि मग आपण प्लेटिंग करूया. बघा छान असे आपले जेव्हा घरामध्ये खायला असतील तेव्हा गरम गरमच खायचं आणि थंड झाल्यावर त्याची मजा नाही. इथे आता आपण त्याच्यावर थोडीशी अशी पावडर घालूयात. तर इथे मी काय केलं, चाट मसाला घेतलाय, आमचूर पावडर घेतली, जिरा पूड घेतली. इथे तुम्ही लाल तिखट पण घेऊ शकता. आता हे सगळं एकत्र करायचं आपल्याला आणि छान असं भुरभुरायचं याच्यावर. त्याच्यानंतर इथे जे काय आपल्याला आवडते सॉस आहे त्याच्यामध्ये ते आपण घालू शकतो. आता इथे टोमॅटो केचप आहे तर ते आपण घालू शकतो, असं घालू शकतो मस्तपैकी. आपण आधी ते प्लेटमध्ये घेऊया. छान इथे मी पुदिन्याची चटणी केलेली आहे. हे बघा, आ हा हा, किती सुंदर दिसतंय ना बघा. बाकीचं मी नंतर जसे गरम गरम खायला येतील त्याप्रमाणे मी करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कुठलाही सॉस तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, किंवा पुदिन्याची चटणी घाला किंवा मेयोनीज तुम्ही घातलं तरी चालेल. माझ्याकडे आहे तर मी मेयोनीज पण घालू शकते बघा. किंवा चीज पावडर आता मिळते, ती चीज पावडर तुम्ही टाकली तरी चालेल. जे काही आपल्याकडे घरात आहे त्यापासून आपण करणार आहोत. हे बघा छान मी सजवलेली आहे. ती पुदिन्याची चटणी आहे, ती तुम्ही पाहिजे तर घालू शकता वरून असं, ती अशी छान घालू शकता, सजवू शकता. हा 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 हा, किती छान दिसते बघा. आणि अजिबात तेलकट झालेले नाहीत. तुम्ही बघाल तर टिश्यू पेपरला अगदी कमी किंचितचं तेल लागलंय, नाही तर अजिबात तेलकट वगैरे होत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे ते बाहेर जर आपण खायला गेलो तर खूप तेलामध्ये ते जास्त वेळा तळलेलं असतं. मग त्यापेक्षा आपण घरच्या घरी करायला तुम्ही बघितलं किती सोपं आहे हे करायला घरच्या घरी, आणि आपल्या देखरेखीखालीसाठी होतं. आणि थोड्याशा अगदी 2 बटाट्यामध्ये भरपूर असं सारं होतं. तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि डिश आवडली की नाही कमेंट मैत्रिणीनं नक्की करा, कारण कमेंट केली तर मला समजतं कोण बघितलं कोणी नाही बघितलं. आणि घरी पण तुम्ही ही रेसिपी करून बघा, मी तुम्हाला सोप्या पद्धतीने करून दाखवलेले आहे.
याला खरं म्हणजे मशीन लागते ते असं करायला, स्प्रिंग असं बटाटा करायला. पण आपण सोप्या पद्धतीने केले की जेणे मुलं बाहेर न खाता तुम्ही घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. त्याच्यात मसाले ते जे काही घातलं आपण त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे घालू शकता, आणखीन काय सॉसेस घालू शकता. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करून बघा. मी तुम्हाला आयडिया दाखवलेली आहे. आणि हा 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 मस्त आलं आहे ना आपलं स्टार्टर. मस्त मी सजवलेलं पण आहे, तुम्ही जवळून पण बघू शकता. इथे मी चटणी सॉसेस लावलेले आहे आणि आता मी ते खाणार आहे. आ हा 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 थोडंसं मी खाऊन बघते. हा हा चटणीत बुडवून खाते मी. कुळकुळीत झालं. परत आवाज आहे का? हा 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 खूप भारी झालं आहे, नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट केलं की मला कळतं की तुम्हाला आवडली की नाही रेसिपी. आणि बाहेर एकदम महागातलं खाण्यापेक्षा घरी तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. आलं ना तुमच्या तोंडाला पाणी, तर नक्की करून बघा. आणि हे बाहेर आपण लाल लाल खातो कारण ते कलर टाकतात, त्याच्यामुळे तो लाल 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 आपल्याला दिसतं. आपण कलर वगैरे काही टाकलेला नाही आहे. तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही लाल मिरची पावडर टाका, पण आपल्याला कलर घालायचा नाही, त्याच्यामुळे आपण असंच ठेवलेलं आहे. आणि नक्की करून बघा, करायला सोपी आहे, तेवढीच खायला टेस्टी आहे. पण ती गरम गरमच खायची आहे मस्त, तर ती छान लागणार. बाय बाय, धन्यवाद. मग बघताय काय, घ्या करायला रेसिपी.